मर्याईचा अंगार अंगात संचार झालेला आहे आणि या लखाबाईचा पोतराज आषाढाच्या महिन्यामध्ये गावगाड्यामध्ये आलेला आहे. गळ्यात देवीचा टाक, बांगड्यांची माळ, कमराला घोळ, पायात जाळ आणि हातात या भवानीचा, या लखाबाईचा कोरडा घेऊन हा पोतराज दारुघड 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 म्हणत म्हणत या पापावर तडाखे मारण्यासाठी, या अधर्मावर तडाखे मारण्यासाठी गावात आलेला आहे. पोतराज महाराज, या ठिकाणी तुम्ही आलात, आमच्या गजानन महाराजांच्या महोत्सवात तुम्ही आलात. हे पोत पोतराज जे लोकसंगीत आहे याचा गायकीचा प्रकार कशामध्ये पोतराजाची गायकी असते?
पोतराजाची गायकी ओवीमध्ये असते, ओवीमध्ये असते.
ओवीमध्ये असते. थोडंसं सादरीकरण आम्हाला, आमच्या सहकार नगरवासियांना, आम्हाला पुणेकरांना आम्हाला दाखवायचंय. पोतराजाची ओवी,
हा,
इतकं उत्कट भावदर्शन आहे याच्यामध्ये मंडळी. आशियाई लखाबाई,
मला भेटली गंगेत,
आशियाई लखाबाई,
मला भेटली गंगेत,
हिरवी खंचोळी अंगात,
मोती भरले भांगात.
हे पोतराज नृत्य आहे. बोलत्या लखाबाईचे चांग झाले. आशियाई लखाबाई,
तुझे अवतार किती,
तुला नाव शोभा देत शंकराची पार्वती. अशी ओवी पोतराज गायचा.
हा
माई लेकीवरती पोतराजांच्या ओव्या असायच्या, बाप लेकीवरती पोतराजांच्या ओव्या असायच्या आणि या ओव्यांच्या माध्यमातून पोतराज प्रबोधन करायचा. हा पोतराज गावगाड्यामध्ये यायचा. कधी यायचा पोतराज महाराज?
मंगळवार शुक्रवार आहे तुझा वार,
मंगळवार शुक्रवार देवीचा वार
आणि दारी आला पोतराज त्याचा बहुमान ठेवा.
आणि दारी आला पोतराज त्याचा बहुमान ठेवा.
या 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 समध्या बाळ गोपाळ म्हणून मायाची पाखर धर लखाबाय.
या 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 समध्या बाळगोपाळावर मायेची पाखर धर ग माझे लखाबाय आणि यांना परपंचात यांना सुखी ठेव ग माझे.
येस दे लखाबाय.
बोल एकदा त्या लखाबाईचा, बोल एकदा त्या मरीबाईचे. पोतराज महाराज, तुम्ही पोतराज बनून या ठिकाणी आलेला आहात.
हा आलेलो आहोत, जटा धारण केलेला आहे, केलेला आहे.
जटा धारण केलेले आहेत. मोठा त्याग तुम्ही केला. कशासाठी केला मला सांगा बरं तुम्ही.
हा
ह्या जटा तुम्ही कशासाठी धारण केलेल्या आहेत?
या जटा एक देणगा दिलेला आहे त्या माझ्या लखाबाईनं, देणगी दिलेली, अभिमानाने मिरवतोय, आयुष्यभर घेऊन मिरवतोय.
हा लखाबाईनं तुम्हाला, आणि ते तुम्ही अभिमानाने मिरवता, हे आयुष्यभर मिरवणार. मंडळी जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. दोन्ही जातीवंत पोतराज आहेत आमच्या अहिल्यानगरचे. ही मुलं शाळेत गेली, शाळेत घातलं यांच्या आई वडिलांनी, दुसऱ्या दिवशी घरी आली. दोन चार वर्ष काही शिकली असतील, परत शाळेतच गेले नाही.
मग हे कार्यक्रम करायचे, लखाबाईचं त्यांचं गुणगान, त्यांचे मेळावे असायचे, आषाढीच्या त्यांच्या पोतराजाचे मेळावे असायचे. आणि एक दिवस माझी त्यांची भेट झाली आणि मी गोंधळी आणि ते पोतराज. लोककला ह्या एकात एक नाळ आहे, फक्त त्यांची नाळ गुंफलेलीच आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बाहेर आपल्याला लोक लोकसंगीत माहिती आहे, सुफी. महाराष्ट्राचं सुफी माहिती आहे तुम्हाला काय? भेदिक. भेदिक हे महाराष्ट्राचं सुफी आहे. आता भेदिक ऐकायला मिळत नाही, कशाला भेदिक म्हणायचं? प्राप्त होऊनी नरकाया निर्फळ शत वर्ष गेली वाया. समर्थ रामदास स्वामींनी डबगानच्या रूपात भेदिक मांडलेले आहे. प्राप्त होऊनी नरकाया निर्फळ शत वर्ष गेली वाया, आणि आला कोठून या ठाया आपला नाही पहिला मूळ पाया. री हरी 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 हा हे हरी हे री हरी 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 हरी. काय ग्रंथ वाचून काय पोथी वाचून किर किर आत्मज्ञान वाचून रे री हरी हा हे हरी हरी हरी. ही भेदिकची गायकी आहे. हे आपल्या महाराष्ट्राचं सुफी आहे. अशा परंपरा पोतराज गोंधळी यासारखी मंडळी गात होती. आता तुम्ही ऐकलं ओवी. तर पोतराज महाराज, तुम्ही समाजाला काय प्रबोधन कराल?
हा हा अगं या कलियुगाच्या फेऱ्यामधून, अग ह्या कलियुगाच्या फेऱ्यामधून वाचव या मानवाला. अग सुखी ठेव ग आई ह्या माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई ह्या माझ्या देशाला. अग
हो सुखी ठेव आई या माझ्या देशाला, सुखी ठेव आई या माझ्या देशाला, सुखी ठेव आई या माझ्या देशाला.
अग सुखी ठेव ग आई ह्या माझ्या देशाला. हा पोतराज सांगतोय. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत. अहो माणसाला माणूस की नाही तो त्याच्याच धुंदीत.
नाही त्याच्याच धुंदीत, माणसाला माणुसकी नाही तो त्याच्याच धुंदीत.
अहो पापाचा घडा आता लागला काठाला. अहो पापाचा घडा आता लागला काठाला. अगं सुखी ठेव ग आई जग माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई या माझ्या
सुखी ठेव हो सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला, सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला.
हा
पोतराज महाराज अप्रतिम असं प्रबोधन केलं.
हो,
काय सांगितलं तुम्ही?
सुखी ठेव ग आई या माझ्या देशाला, या महाभारताला.
या भारताला सुखी ठेव ग आई माझ्या या भारताला, असं म्हणून पोतराज या ठिकाणी पोतराजाचं नृत्य सादर करतो. आली हसत खेळत माझी लखा आई, आली हसत खेळत माझी लखा आई,
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई.
आन माझी लखाई माझी मरी बाई, हा
हो माझी लखाई माझी मरी बाई,
आन माझी लखाई माझी मरी बाई, हा
हो माझी लखाई माझी मरी बाई.
आली हसत
आली हसत खेळत माझी लखाई,
आली हसत खेळत माझी लखाई.
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई,
हा हा पोतराज याच्या हातात जे कोरडा नावाचं चाबूक दिसतोय हे शस्त्र आहे.
माझी लखाई,
गोंधळाच्या हाताची ड्युटी असते ते सुद्धा शस्त्र आहे. गोंधळ घालायला गेलेला गोंधळी पाच दिवट्या न्यायचा, पाच. या पाच दिवट्या म्हणजे पाच प्रकारच्या तलवारी आहेत. तसे हे कोरडे हे हातात का हे दिसताना तुम्हाला दिसतायत प्रबोधन करताना, पण समोर आलेले शत्रू या कोरड्याच्या एका ठोक्यात खलास करण्याची ताकद त्यांच्यात आहे. म्हणून शिवाजी महाराजांनी यांचा वापर स्वराज्य निर्मितीसाठी खूप चांगला करून घेतलेला आहे. तो कोरड्याचा खेळ आणि ते कसे फटके मारतात हा आपण बघणार आहोत.
आली हसत खेळत माझी लखाई,
आहा. आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई, आन माझी लखाबाई माझी मरी बाई,
माझी लखाई माझी मरी आई,
आन माझी लखाई माझी मरी बाई,
माझी लखाई माझी मरी आई.
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई.
आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई.
हलगी सनईचा ताल, हलगी सनईचा ताल, चांग भल मायचा बोल, हे चांग भल मायचा बोल, चांग भल, हलगी सनईचा ताल, चांग भल मायचा बोल.
सांग भला माईचा बोल, माईचा बोल, सांग भला माईचा बोल, सांग भला माईचा बोल.
माय ग वाढ. या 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 समध्या बालगोपाळांवर मायेची पाखर धर ग माझे लखाबाय, यांना परपंचात यश दे, यांना सुखी कर ग माझे लखाबाय. आणि माझी लखाबाई माझी मरी माया, माझी लखाबाई माझी मरी आई, माझी लखाबाई माझी मरी आई. आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाई, आली हसत खेळत माझी लखाबाई, आली आली हसत खेळत माझी लखाई. बोल एकदा त्या लखाबाईचे, बोल एकदा त्या मरीमाईचे. धन्यवाद. या ठिकाणी पोतराजाचं सादरीकरण केलं. दोन्हीही जातीवंत पोतराज आणि मोठ्या अभिमानाने मगाशी मी तुम्हाला दृष्टांत सांगायचा राहिला त्यांचा, ते मला येऊन भेटले आणि म्हटले, सर आम्हाला तुमच्या कार्यक्रमात घ्याल का हो? म्हटलं माझं जीवनच वाहिले त्यासाठी. म्हटलं कशाचा कार्यक्रम? म्हटलं माझ्या आयुष्याचाच कार्यक्रम झालाय. या पोतराजाने मला सांगितलं होतं शिक्षण किती झालं? त्याला म्हटलं असं असतं, मी दोन हजार आठ साली पुण्यात आलो, म्युझिकमध्ये एम ए झालं माझं, क्लासिकल वोकल. आम्ही रामजी पांढरे सर असतील, मी असेल आणि आमचे बंधू हार्मोनियमवर साथ करतायत, त्यांना तेवढा वेळ नसतो कारण ॲडव्होकेट पांडुरंगजी शिंदे आहेत ते, संगीत अलंकार, मी संगीत एम ए, रामजी पांढरे सुद्धा संगीत एम ए प्लस इंग्लिशचे प्राध्यापक. आम्ही अमेरिकेला तिघं गेलो होतो आणि आताही परत ऑगस्टला दुसरा दौरा आहे आमचा. तर हे का घडू शकलं? आम्ही थोडंसं शिक्षणाची शिक्षण आम्ही घेतलं म्हणून. मग मी ह्याला विचारलं, अरे निखिल तुझं शिक्षण किती झालं बाळा? मग तो म्हटला, सर माझं शिक्षण सातवीत झाले. मी म्हटलं का तू शाळेत का नाही गेला? म्हटलं मी शाळेत जायचो, मला फार आवड होती शाळेची, पण आमच्या मास्तरने मला शाळेतच येऊन दिलं नाही. कारण आमचा मास्तर मला रोज विचारायचा, काय केस का कापले नाही, केस काप मग शाळेत ये, केस काप. म्हणला मला कंटाळा आला आणि शाळा सोडून दिली म्हणला. पण पोतराज की नाही सोडली, याला म्हणतात जातीवंत पोतराज. जोरदार टाळ्या वाजवा त्या निखिलजी गाडे. आता हा अहमदनगर जिल्ह्याचा पोतराज संघटनेचा अध्यक्ष आहे आणि बऱ्याच लहान लहान जे पोतराज परंपरेत आता जन्माला येत आहेत, त्या जातीकुळात जन्माला येत आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचं कार्य तो करतो निखिलजी गाडे. आणि त्याचाच विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी तयार केलेला आहे लखन शेंडगे. खूप खूप आभार. या कपडे बदलून.